श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, सुखाचे दिवस आपल्याकडे चालत येतील म्हणून वाट पाहत बसलात तर आयुष्यभर फक्त वाटच पाहावी लागेल. पण आपण सुखी आहोत हे ठरवलं तर आयुष्यभर आपण सुखी राहू. मिठाच्या भरणीला कधीच मुंग्या लागत नाही, पण साखरेचा एक कण जरी असला तरीही मुंग्या लागतात. माणसाचंही तसंच आहे. गोडवा जिभेवर असेल तर सारेच धावून येतील, पण मिठासारखा खारटपणा जर असेल तर कोणीच येणार नाही. ज्याची वाणी गोड त्याचे जीवन गोड आहे. जगणं खूप सुंदर आहे, त्यावर नाराज होऊ नका. एक फूल उमललेलं नाही म्हणून रोपाला तोडू नका. सगळं मनासारखं होतं असं नाही, पण मनासारखं झालेलं विसरू नका. सुटतो काही जणांचा हात नकळत, पण धरलेला हात मात्र सोडू नका. खेळ शिकायचा असेल तर बुद्धिबळाचा शिका, कारण त्यात एक चांगला नियम आहे, आपला माणूस आपल्या माणसाचा पराभव करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.